कांचू रे कांचू रे प्रीत मेरी.
कांचू नाही येते.
मग?
कांची रे कांची रे असं येते.
कांची आहे?
हा.
नाही बा, कांचू आहे ना.
ऐकत जाईन तू, कांची.
कांचू येते हे बाय. कांचू रे कांचू रे प्रीत मेरी सांचू. काय बरं, बरोबर आहे.
काय बी म्हण राहू दे.
कांचू रे कांचू प्रीत मेरी सांचू, कांचू रे कांचू प्रीत मेरी सांचू, बायको मै दिसते एकदम तात्या विंचू.
तुला असं म्हणणं होतं मला, म्हणून तू असं काही नाही मग जुळत होता ना.
<laughs> नाही बा, काय बी का.
बरं, काय खाशील मग आज?
बापरे, डायरेक्ट काही वाद नाही, काही नाही, काही डायरेक्ट खायावर येऊन गेलं लगेच.
दोडका चालेल का?
अरे मग ते तर फेवरेट आहे आपला.
मग मला दोडका किसून देतो.
मला किस्ता येईन का तो?
काय नाही, एवढं काही ताण लेवान नाही, नुसतं सोपं आहे. म्हणत राहा ना किस बाय किस दोडका किस.
बर.
म्हणत राहा ना किस बाय किस दोडका किस. नवरा म्हणा जसा कुबड्या खवीस.
ए कुबड्या खवीस, तात्या तात्या असं करतो का मी?
मग करत नाही का तू?
कधी केलं?
आता.
काय पानचटपणा करून राहिली.
तुम्हीच सांगा कोण कुबड्या खवीस आहे आणि कोण तात्या विंचू आहे.
नाही, खरंच सांगा तुम्ही आता डायरेक्ट कमेंट मध्ये लिहून सांगा.